मित्रांनो, खूप दिवसानंतर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर सर्वात मोठी आणि सर्वात आनंदाची न्यूज तुमच्यासाठी आहे. तुम्हाला माहिती असेल ST महामंडळ भरती, STमध्ये महामंडळासाठी भरती निघालेली आहे. या भरतीबद्दल सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला आज देतोय. या अपडेटच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. कुठली कुठली पदं आहे, भरती केव्हा निघणार आहे, हे सर्व तुम्हाला पुढच्या 2 मिनिटांमध्ये मी समजावून सांगणार आहे. ठीक आहे. आज तुम्हाला माझा मागचा बॅकग्राऊंड आहे तो थोडा वेगळा दिसत असेल, कारण आजच्या मागच्या बॅकग्राऊंडकडे जाऊ नका, कारण मी ऑफिसमधून लेक्चर घेतो तुमच्यासाठी. हो, तुमच्यासाठी एवढी मेहनत घेतोय, मग तुम्हीसुद्धा आमच्यासाठी मेहनत घेतली पाहिजे की जास्तीत जास्त मुलांनी काय करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील, आपली व्हिडिओची रीच वाढेल. चला तर सर्वांना एकच विनंती आहे, ज्यांनी व्हिडिओवरती आले असेल त्यांनी व्हिडिओला पहिले लाईक करून टाका, त्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा, त्यानंतर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. ज्या लोकांनी अजूनही आपलं Vijaypath Prabodhini हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कुठले कुठले पद असतील रे, तर वाहकाचं पद असेल, चालकाचं पद असेल, अभियंत्याचं पद असेल, लिपिकचे पद असतील. संपूर्ण माहिती आत्ताच बघून घ्या, म्हणजे हा व्हिडिओ आत्ताच पूर्ण बघा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. ठीक आहे. बघा कुठल्या बेसवर बोलतोय मी, तर हा बेस आहे त्याला तुम्हाला माहिती आहे प्रताप सरनाईक हे मंत्री आहेत, परिवहन मंत्री आणि अध्यक्षसुद्धा ST बोर्डाचे. ठीक आहे. त्यांनी हे ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये तुम्हाला माहिती असेल 25,000 स्वमालकीच्या ST हे स्वतः घेणार आहेत. ठीक आहे. आता 25,000 जर ST इथं वाढल्यात तर मग काय होईल, तिथं ड्रायव्हर 25,000 वाढवावं लागतील, तिथं कंडक्टर 25,000 वाढवावे लागतील. त्यामुळे वाहक आणि चालकची पदं तर आहेच, परंतु त्यासोबतच तिथं जे अभियंते असतात, समजा इलेक्ट्रिकल अभियंता, मेकॅनिकल अभियंता, सिव्हिल अभियंता, ह्या सर्वांची तिथं पदं निघणार आहेत. आणि सर्वात सोपं म्हणजे लिपिक म्हणजे क्लर्क लोकांची सुद्धा पदं निघणार आहेत. तुम्ही इथे हे बघू शकता, खूप मोठी बातमी ही न्यूजपेपरमध्ये आली होती. थोडक्यात मी तुम्हाला बातमी सांगतो. STत लवकरच मेगा नोकर भरती, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं हा मंजुरी दिली आहे. त्यांनी 25,000 स्वमालकीच्या बसेस घेणार, अभियंत्यांची रिक्त पदे भरणार, STच्या सक्षमीकरणासाठी कुशल मनुष्य बळाबरोबरच तांत्रिकदृष्ट्या सक्षम अधिकाऱ्यांची भविष्यात STला गरज भासणार आहे. त्या अनुषंगाने भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. प्रताप सरनाईक, मंत्री परिवहन तथा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ. ही एवढी मोठी भरती होणार आहे मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल की सर याच्यामध्ये कुठले कुठले पद असतील, तर मी अंदाज सांगतो. वाहक चालक तर आहेच, परंतु कनिष्ठ लिपिक, त्याच्यासोबतच वरिष्ठ लिपिक हे पदंसुद्धा असणार आहे. अभियंता, अभियंत्याचं पद असणार आहे. डिझेल मेकॅनिक ऑपरेटर म्हणजे ITIचे पदं असणार आहे. फिटरचे असतील, मेकॅनिकल वेल्डर, सर्वांचे पदं असणार आहेत. इथं मंजुरीसुद्धा बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे हा शब्द. फक्त आता काय नवीन आकृतीबंधाला मंजुरी घेण्यात येईल. नवीन आकृतीबंध झाला की तुमच्यासमोर ही भरती असणार आहे. आता ही भरती कोण घेऊ शकतं, तर सिम्पल इथं लॉजिक आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये भरत्या कोण घेते, एक तर TCS घेते किंवा IBPS घेते, या दोनपैकी कोणी घेऊ द्या. तो मराठी, 50 मार्क, इंग्लिश तुमचं 50 मार्क, GK तुमचं 50 मार्क आणि त्यानंतर मॅथ आणि रिझनिंग 50 मार्क. हे तुमचं असं 200चा पेपर फिक्स राहणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच सांगतो, TCS आणि IBPS BS अभ्यासाची तयारी चालू करा. पुढच्या येणाऱ्या 15 दिवसात महिन्याभरामध्ये ही भरती पडू शकते. जर तुम्हाला आजची ही अपडेट आवडली असेल मित्रांनो, तर जास्तीत जास्त मित्रांनी व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका, त्या प्रश्नांची उत्तरं मी देऊन ठेवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. भेटूयात आपण पुन्हा उद्या रात्री 9 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.